नमस्कार, तुम्ही Vrutt Marathi पाहताय. सध्या लोकसभेची रणधुमाळी सुरू आहे. उमेदवारांची चाचपणी झाली, आता उमेदवारांचे उमेदवारी अर्ज दाखल करण्याची वेळ आली. पहिल्या 5 टप्प्यामधल्या पहिल्या टप्प्यातलं मतदान देखील झालंय. महाराष्ट्रामध्ये हे मतदान होत असताना भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये 20 मेला मतदान होणार आहे. 4 जूनला याबाबतचा निर्णय आणि निकाल जाहीर होणार आहे. सध्या या निवडणुकीमध्ये भिवंडी लोकसभेचा विचार करता भिवंडीमध्ये तिरंगी लढत होण्याची चिन्ह आहेत. एकीकडे महायुतीकडून कपिल पाटील यांना तिसऱ्यांदा संधी देण्यात आली आहे. सोबतच महाविकास आघाडीकडून सुरेश उर्फ बाळमामा म्हात्रे यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून निवडणूक अर्ज दाखल करण्यासाठी तयारी केली आहे. सोबतच जिजाऊ संघटनेचे संस्थापक निलेश सांबरे हे देखील निवडणुकीच्या रिंगणात उतरत आहेत. त्यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करण्याची तयारी केली आहे. त्यांनी वंचित बहुजन आघाडीचा त्यांना पाठिंबा असल्याचं देखील जाहीर केलं आहे. या सर्व रणधुमाळीमध्ये आता कपिल पाटील यांच्या प्रचाराची जी दिशा आहे ती ठरतीये. प्रचाराला सुरुवात देखील झाली असं म्हणता येईल. या साऱ्या पार्श्वभूमीवर भिवंडी लोकसभा मतदारसंघामधील विकास कामं, कपिल पाटील यांचं काम, येत्या काळात त्यांच्याकडून असणाऱ्या मतदारांच्या अपेक्षा या साऱ्या बाबी लक्षात घेता राष्ट्रवादी पक्षाने कपिल पाटील यांना पाठिंबा दिलाय, किंबहुना महायुतीला पाठिंबा दिलाय आणि त्याच अनुषंगाने कपिल पाटील यांचा प्रचार करताना राष्ट्रवादी कोणते मुद्दे घेऊन पुढे येणार आहे याबाबतची सविस्तर चर्चा आपण करणार आहोत. आपल्यासोबत आहेत राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश सचिव युवराज गीत यांच्याकडून आपण थेट याबाबत चर्चा करणार आहोत. युवराज, आपलं स्वागत आहे Vrutt मराठीमध्ये, आपलं स्वागत. आता सध्या लोकसभेची रणधुमाळी सुरू होतीये. लोकसभेची रणधुमाळी सुरू असताना आपण जर बघितलं तर विविध वेगवेगळे पक्ष जे आहेत ते युतीमध्ये आता सध्या आहेत. एकीकडे शिवसेना असेल, एकीकडे राष्ट्रवादी असेल, राष्ट्रवादी सोबतच इतर घटक पक्ष देखील आहेत जे महायुतीमध्ये भाजपसोबत गेले आहेत. आता सध्या राष्ट्रवादीने भाजपला पाठिंबा देण्यामागचं महत्त्वाचं कारण किंवा अजितदादांनी राष्ट्रवादी सोडून शरद पवारांची साथ सोडून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पाठिंबा दर्शवलाय, यामागचं नेमकं कारण किंवा कोणते मुद्दे असे आहेत ज्याबाबत तुम्ही सविस्तर माहिती देऊ शकता?
नमस्कार. माननीय अजितदादांचा स्वभाव संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. विकासासाठी काम करणारा, 24 तास झटणारा माणूस म्हणजे अजितदादा अशी ओळख संपूर्ण महाराष्ट्राला आहे. आणि याच विकासाच्या मुद्द्यावर आणि देशाला प्रगतीपथावर घेऊन जाण्यासाठी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी जे काम करतायत आणि त्यांच्या कामासाठी त्यांना मदत करण्यासाठी, त्यांचे हात बळकट करण्यासाठी म्हणून आदरणीय अजितदादा पवारांनी हा निर्णय घेतलेला आहे. आणि त्याच्यासोबत दादांच्या ह्या निर्णयासोबत आम्ही संपूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी परिवाराचे पदाधिकारी, कार्यकर्ते त्यांच्या पाठीशी खंबीरपणे होते.
आपण युवकचं काम पाहता, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे आपण सचिव आहात. युवकांसाठी महायुतीकडून कोणत्या प्रकारच्या उपाययोजना, काय नेमकं कोणतं धोरण अंमलात आणलंय या निवडणुकीला सामोरं जाताना?
मधल्या काही काळामध्ये आपण बघितलं असेल की महाराष्ट्रामधून काही उद्योगधंदे बाहेर गेले असे आरोप वगैरे झाले, पण आता आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महायुतीसोबत आहोत. आज आपण सांगायला आधी आनंद होतो की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, शिवसेना असेल, भारतीय जनता पार्टी असेल, या लोकसभेसाठी आपल्यासोबत आलेले महाराष्ट्र नवनिर्माण सेना असेल, RPI Athawale गट असेल आणि भिवंडी लोकसभेसाठी आपल्यासोबत आलेले कुणबी सेना असेल, सगळ्यांनी मिळून जेव्हा आपण सरकार हे महायुती सरकार म्हणून आपण काम करतोय तेव्हा आम्हाला सांगायला आनंद वाटतो की अजितदादांच्या नेतृत्वाखाली आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली हे सरकार आणि केंद्रातलं माननीय नरेंद्र मोदी साहेबांचं सरकार यांच्या आशीर्वादाने महाराष्ट्र सरकार येत्या काही काळामध्ये महाराष्ट्रामध्ये नवीन उद्योगधंदे आणण्यासाठी प्रयत्नशील राहील आणि त्यात नक्कीच यशस्वी होईल. तरुणांना रोजगाराचा जो सगळ्यात मोठा प्रश्न आहे तो रोजगाराचा प्रश्न सोडवण्यासाठी हे महायुती सरकार निश्चितच आग्रही राहील आणि त्यासाठी योग्य ती पाऊल उचलली जातील त्याची मला खात्री आहे.
देशाचं नेतृत्व सक्षम आहे आपण असं म्हटलं, परंतु आता देशाचं नेतृत्व सक्षम असताना लोकसभेच्या निवडणुकीकरता आपण भिवंडी लोकसभा क्षेत्राचा जर विचार केला तर या मतदारसंघामध्ये सध्या 3 उमेदवारी अर्ज दाखल होत आहेत. प्रमुख ज्यांची नावं चर्चेत आहेत, सुरेश उर्फ बाळामामा म्हात्रे जे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून आहेत, निलेश सांबरे जे जिजाऊ संस्थेकडून जिजाऊ संघटनेचे संस्थापक आहेत, त्यांचं काम आहे मोठं मतदारसंघात असं म्हटलं जातं. आणि या सगळ्यामध्ये दोनदा खासदार झालेले कपिल पाटील हे तिसऱ्यांदा विजयाची हॅट्रिक करण्यासाठी या महायुतीच्या माध्यमातून निवडणूक रिंगणात उतरत आहेत. कोणत्या प्रकारचे विकासाचे मुद्दे जे घेऊन आपण मतदारांना आकर्षित करण्यासाठी किंवा मतदारांकडे कपिल पाटील यांच्यासाठी मत मागण्यासाठी जाणार?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की बरेच वर्ष रखडलेला मुरबाड रेल्वेचा जो प्रकल्प आहे तो आदरणीय कपिल पाटील, खासदार कपिल पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली आता पूर्णत्वास येतोय. बदलापूर जवळचं चिखलोली रेल्वे स्टेशनचा जो प्रकल्प, जो मुद्दा बरेच दिवसापासून प्रलंबित होता तो लवकरच पूर्णत्वाला येण्याच्या मार्गावर आहे. बदलापूर नगरपालिकेत बदलापूर रेल्वे स्थानक ज्याच्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावर गर्दीचं असलेलं रेल्वे स्थानक जे आहे त्याच्यासाठी आत्ता काही दिवसापूर्वीच आदरणीय केंद्रीय रेल्वे मंत्री रावसाहेब दानवे साहेब यांच्यासोबत कपिल पाटील साहेबांनी जो कार्यक्रम आयोजित केला त्यामध्ये मोठ्या प्रमाणात माझ्या अंदाजे जवळजवळ 36 करोड रुपयाचा निधी बदलापूर रेल्वे स्थानकासाठी दिला गेला. बदलापूरला होम प्लॅटफॉर्मची तिथे जी गरज होती ती पूर्णत्वाला आलेली आहे. हे रेल्वेचे जे मुद्दे आहेत आणि संरक्षणासाठीचे जे मुद्दे आहेत त्या मुद्द्याला आपण सोबत घेऊन पुढे ह्या लोकसभेला खासदार कपिल पाटील साहेबांसाठी आपण काम करू.
लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पूर्ण मतदारसंघाचा आढावा घेतला जातो. आपण स्वतः एका ग्रामीण भागातून राहिलेले वाढलेले आहात. ग्रामीण भागाचा जर विचार केला तर ग्रामीण भागामध्ये सुखसुविधा आणि सोयींचा अभाव असतो. असं बऱ्याचदा पाहिलं गेलंय की खासदार हे ग्रामीण भागापर्यंत पोहोचत नाहीत किंवा त्यांना समस्या माहीत होत नाहीत. कपिल पाटील यांच्यावर देखील दोन वेळच्या खासदारकीच्या काळात त्यांनी वांगणीसारख्या परिसरात ज्या ठिकाणाहून आपण येतात अशा परिसराला भेट दिली नाही किंवा त्या ठिकाणच्या समस्या जाणून घेतल्या नाहीत अशा प्रकारचा आरोप केला जातो. यामध्ये काय तथ्य आहे का? काय वाटतं तुम्हाला, काय नेमकं कारण असेल?
कसं आहे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी याला आरोप नाही म्हणणार, की तक्रार म्हणू शकतो की कुटुंबातल्या सदस्यांनी कुटुंब प्रमुखाकडे केलेली तक्रार ही असू शकते की वांगणीसारख्या ठिकाणी भेट दिली नाही. त्याच्या मागे बरीचशी कारणं असू शकतात असं मला वाटतंय. जसं की भिवंडी लोकसभा मतदारसंघाचा आवाका फार मोठा आहे, त्यात आपण हे सगळ्यांनी समजून घ्यायला पाहिजे की आपण खासदार निवडतो. खासदार जे संसदेमध्ये जाऊन आपले प्रश्न मांडणार आहेत, देशाचे संरक्षण किंवा देशाच्या कायदे निर्मितीमध्ये आपली मतं मांडणार आहेत, आपल्या भागातले प्रश्न ते तिथे मांडणार आहेत. त्याच्यामध्ये कदाचित असं असू शकते की खासदार आले नाही हे म्हणण्यापेक्षा आपण किंवा आपल्याकडील पदाधिकारी, वांगणी परिसरातील पदाधिकारी काहीतरी कमी पडले असतील वांगणीचे प्रश्न त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी. वांगणीतील पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील किंवा प्रशासकीय अधिकारी असतील, हे खासदार साहेबांपर्यंत आपले प्रश्न पोहोचवण्यामध्ये कुठेतरी कमी पडले असू शकतात. पण ठीक आहे, यापुढे आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महायुतीचा घटक पक्ष म्हणून ही जबाबदारी मी अगदी जबाबदारीने सांगतो की याच्यापुढे ही जबाबदारी आम्ही घेऊ आणि आपल्या परिसरातील प्रश्न खासदार कपिल पाटील साहेबांपर्यंत पोहोचवण्यासाठी नक्की प्रयत्न करू आणि त्यांच्याकडून सकारात्मक प्रतिसाद येईल अशी आशा मी या निमित्ताने व्यक्त करतो.
एकंदरीत जर बघितलं तर आता निवडणुकीच्या काळामध्ये बऱ्याच जणांनी अटी शर्ती ठेवलेल्या असतात. आम्ही तुमचं काम करू, आम्हाला काय देणार, अशा प्रकारची काहींची भावना असते. आपण राष्ट्रवादीचं काम करत असताना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून कपिल पाटील यांचं काम करत असताना कपिल पाटील यांच्याकडे आपण काही प्रमुख मागण्या ठेवलेल्या आहेत का, विकासात्मक काही मुद्दे ठेवलेले आहेत का, जेणेकरून आपल्या मतदारसंघात किंवा आपल्या परिसराचा विकास होईल, अशा प्रकारचे काही विकास कामं, काही प्रश्न आपण त्यांच्यासमोर ठेवलेले आहेत का जे येत्या काळात पूर्णत्वास यायला पाहिजेत असं तुम्हाला वाटतं?
बरेच पक्ष वेगवेगळ्या मागण्या करत असतात, पण आमची मागणी थोडीशी वेगळी आहे. आम्हाला राजकीय पक्ष म्हणून काही वेगळं नको आहे. आमची मागणी वांगणीसाठी म्हणून मी सांगतो, जेव्हा आपण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी वांगणी शहरसाठी विचार करतो त्यावेळेला आम्ही सांगतो ना की वांगणीमध्ये वेगळं पोलीस स्टेशन त्याच्यासाठी आम्ही मागणी करणार आहोत, फ्लायओव्हरसाठी आम्ही मागणी करणार आहोत आणि त्यासोबत ग्रामीण रुग्णालय जे आहे त्याला जिल्ह्याचा दर्जा मिळावा, जिल्हा ग्रामीण रुग्णालयाचा दर्जा मिळावा वांगणीच्या ग्रामीण रुग्णालयाला, अशी मागणी आम्ही करणार आहोत. अशी विकास कामांच्या संदर्भातली मागणी आम्ही यावेळेला कपिल पाटील साहेबांकडे नक्कीच करणार आहोत आणि मला खात्री आहे की कपिल पाटील साहेब या मागणीला योग्य तो प्रतिसाद देतीलच आणि निवडून आल्यानंतर खासदार साहेबांच्या मागे लागून यांच्याकडून ही कामं करून घेण्याची जबाबदारी सुद्धा आमची आहे, हे मी अगदी जबाबदारीने सांगतो.
वांगणीचा विकास खुंटलाय असं म्हणतात. बऱ्याचदा असं होतं की वांगणी हे पुणे आणि मुंबईचं मध्यावधी असलेलं स्टेशन आहे किंवा मध्यवर्ती स्थान आहे. असं असताना वांगणीला हवा तेवढा प्रतिसाद विकास कामांचा किंवा विकासाचा दर्जा मिळालेला नाही. विकासाचं धोरण असताना अनेक महत्त्वाचे प्रश्न असतील, जसे की आरोग्याची समस्या असेल, शिक्षणाची समस्या असेल किंवा दळणवळणासाठी वाहतुकीचा प्रश्न असेल, याबाबतचं कोणतं नियोजन आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून आपल्या डोक्यात काही कल्पना आहेत का ज्यांची प्रामुख्याने गरज आहे की वांगणीचा विकास होण्यासाठी ते महत्त्वाचं ठरेल?
एक मागणी आम्ही यासोबत खासदार साहेबांकडे अशी सुद्धा करणार आहोत की बदलापूर ते कर्जत बस सेवा चालू झाली पाहिजे आणि खासदार साहेबांच्या सोबत आदरणीय अजितदादांकडे सुद्धा ती मागणी या निवडणूक पूर्णत्वास गेल्यानंतर 4 तारखेच्या नंतर निवडणुकीची आचारसंहिता संपल्यानंतर मी हीच मागणी आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांकडे सुद्धा करणार आहे की बदलापूर ते कर्जत बस सेवा चालू होणं खूप गरजेचं आहे. बदलापूरला MIDC आहे आणि तिथे आपले नेरळ असेल, कर्जत असेल, भिवपुरी असेल किंवा शेलू असेल, वांगणी असेल, इथल्या परिसरातील युवक नोकरी धंद्यासाठी जात असतात, त्यांना येण्या जाण्यासाठी ती सोय होईल. कारण रेल्वेचा आपल्याला माहिती आहे, रेल्वेची फ्रिक्वेन्सी सुद्धा खूप कमी आहे आपल्या पट्ट्यामध्ये आणि त्यात बऱ्याचसा गर्दीचा भाग असतो, त्यामुळे त्यासोबत जो एकच आपल्याकडे नागरिक वाहतूक जी सोय आहे रेल्वेची त्याच्यावर ताण पडतो, त्याच्यासोबत ही बस सेवा चालू व्हावी. पूर्वी प्रयोगात्मक दृष्टीने वांगणी बदलापूर बस सेवा चालू झाली होती, पण ती नफ्यात न चालल्यामुळे शेवटी बंद करावी लागली. फक्त वांगणी बदलापूरचा जर विचार केला ना तर ती तेवढी नफ्यात चालेल असं मला वैयक्तिक वाटत नाही. त्यापेक्षा जर वांगणी ते कर्जत बदलापूर ते कर्जत बस सेवा जर चालू झाली तर ती जास्त नफ्यामध्ये चालेल आणि जास्तीत जास्त लोकांना त्याचा लाभ घेता येईल अशी आशा मला आहे आणि त्या संदर्भात आम्ही नक्कीच मागणी करणार आहोत.
निवडणूक म्हटलं की कार्यकर्त्यांना वेगवेगळे आमिष दाखवले जातात, पदाधिकाऱ्यांना आमिष दाखवलेले जातात. राजकीय जर दृष्ट्या बघितलं गेलं तर सध्याचं राजकारण इकडचा पदाधिकारी तिकडे, तिकडचा नेता इकडे, अशा प्रकारची सध्या संभ्रमावस्था असते. निवडणुकीच्या काळातच आमिष दाखवून वेगवेगळ्या पक्षातील पदाधिकाऱ्यांना किंवा कार्यकर्त्यांना आपल्याकडे आकर्षित करण्याचा प्रयत्न केला जातो. यासाठी तुमच्या डोक्यात किंवा आपण काही एखादी क्लुप्ती लढवणार आहात का, काही राबवणार आहात का की जेणेकरून आपल्यासोबतचे पदाधिकारी आपल्यासोबतच राहतील आणि आपलंच काम करतील किंवा पक्षाचं काम करतील, महायुतीचं काम करतील? काय आवाहन कराल पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना, सोबतच मतदारांना काय आवाहन कराल?
बघा कसं आहे, तुम्ही म्हणताय ती योग्य गोष्ट आहे की आमिष दाखवली जातात, बऱ्याच गोष्टी होतात, पण ज्या दिवशी मी स्वतः राजकीय जीवनामध्ये प्रवेश केला त्या दिवशी आदरणीय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश सरचिटणीस आदरणीय कॅप्टन आशिष दामले साहेब आणि आदरणीय अजितदादा पवार यांच्या विचारांना प्रेरित होऊन मी राजकारणामध्ये प्रवेश केला.
आमच्यासाठी अजितदादा आणि कॅप्टन आशिष दामले यांचा शब्द हा आदेश असतो आणि माझ्यासोबत मला नक्की खात्री आहे की माझ्यासोबत जे कार्यकर्ते आहेत किंवा जे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे मागणी आणि परिसरातील पदाधिकारी आहेत त्यांच्यासाठी सुद्धा आदरणीय अजितदादांचा शब्द आणि आदरणीय कॅप्टन आशिष दामले साहेबांचा शब्द हा अंतिम असणार आहे. आणि मला कुठल्याही वेगळ्या क्लुप्त्या करण्याची किंवा कुठल्याही वेगळं काही स्ट्रॅटजी प्लॅन करण्याची गरज वाटत नाही की आमचे कार्यकर्ते हे महायुतीचं काम इमाने इतबारे तन मन धन लावून करतील आणि यात कुठल्याही प्रकारची शंका मला वाटत नाही आणि 100% हा विजय महायुतीचा होईल. आपण आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांचे हात मजबूत करण्यासाठी जे आपला महायुतीचा नारा आहे अबकी बार 400 पार, यामध्ये एक खासदार भिवंडीचे एक खासदार असं आपण 100% मानून चालूया. आणि मतदारांना सुद्धा मी आवाहन करतो की कुठल्याही आमिषाला बळी न पडता तुम्ही एकाच प्रश्नाचं उत्तर स्वतःच्या मनाला विचारा, आपल्याला पंतप्रधान कोण हवेत, आदरणीय नरेंद्र मोदी साहेब की राहुल गांधी? या प्रश्नाचं उत्तर प्रत्येकाने आपल्या मनाला विचारावं आणि 20 तारखेला योग्य ते बटन दाबावं, एवढंच मी सांगेन.
एकंदरीत भिवंडी लोकसभा मतदारसंघाचा विचार केला तर कपिल पाटील यांचा विजय निश्चितच आहे अशा प्रकारचा आशावाद युवराज गीध यांनी व्यक्त केला आहे. आपण जर विचार केला तर या मतदारसंघाची ही तिरंगी लढत असणार आहे. जसं की राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे, महायुतीकडून कपिल पाटील आणि जिजाऊ संघटनेचे संस्थापक निलेश सांबरे हे अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. आज पहिलाच दिवस होता, या पहिल्या दिवशी एकही उमेदवारी अर्ज दाखल झालेला नाही, परंतु येत्या काळातील उमेदवारी अर्ज आणि त्यानंतर त्याबाबतची सविस्तर अपडेट आपण पुढे जाणून घेणारच आहोत. परंतु भिवंडी लोकसभेचा खासदार कोण होणार याचा निकाल 4 जून रोजी लागणार आहे आणि त्याची उत्सुकता सर्वांनाच असणार आहे. सविस्तर बातम्या आणि ताज्या अपडेटसाठी पाहत राहा Vrutt Marathi.
Like, comment, share and subscribe.